हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. घडीत ऊन पडतं तर घडी पाऊस पडतो, काय हे वातावरणाचं समजतच नाही. किती पण हे करा, काय बसावं म्हटलं थोडंसं सावलीला, मग इथे येऊन बसले इथे येऊन बसले. तुम्ही बघू शकता माझ्या मागं असा परिसर आहे आमचा. तुम्हाला तर मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलं होतं की कसं वातावरण आहे आमच्या इथं. आता हे इथं माझ्या मागं याचं झाड आहे, कशाचं मोगऱ्याचं झाड आहे. आम्हाला ते म्हटले का हे नाही करायचं, कळ्या तोडायच्या नाही. मग आम्ही कळ्या तोडल्याच नाही त्याच्या, तर ते तशाच सुकून गेले. खूप कळ्या आल्या होत्या त्याला. आता इकडं ते झाड आहे, हे बघा, हे असे बारीक बारीक फुलाचे झाड येऊ राहिले आता, म्हणजे फुलं येऊ राहिले त्याला, त्याला काटे असे बारीक बारीक सीताळाच्या सीताफळाच्या झाडांना आता थोड्या थोड्या हे येऊ राहिले, फुलं येऊ राहिले आणि बारीक बारीक सीताफळ येऊ राहिले. हे बघा, असे बारीक बारीक सीताफळ येऊ राहिले, दिसले का तुम्हाला? हे बघा, असे बारीक बारीक सीताफळ येऊ राहिले झाडांना. जास्त हात नाही लावत नाही तर ते तुटून जातील. आणि तिथं शेजारी लिंबाचं झाड आहे, हे बघा. जास्त अडचणीत नाही घुसत मी, कारण खूप हे हवे असे बारीक बारीक कळ्या आलेले आहे त्याला. हे बघा, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये बारीक बारीक कळ्या आलेले आहे. पण पेरूला पेरू आलेले आहे, पण काल आधी तिला एक पेरू सापडला होता, पण अजून पिकलेले नाही आहे. तिला काल खूप मोठा पेरू सापडला होता, कुठून सापडला होता काय माहिती आहे. बघा, थोडंसं वाळलेलं आहे झाड आमचं हे. बघा, इथे पेरू आलेला आहे, तुम्हाला दिसत असेल बघा, छोटासा पेरू आलेला आहे. इकडे खूप मोठे पेरू आलेले, इकडे खूप पेरू आलेले. पाऊस पडायचं हे दिसतंय, घडीत ऊन येतंय, घडीत हे येतंय, काही समजत नाही पावसाचं. असे पक्षी ओरडताय, तुम्हाला आवाज येत असं नाही, असे पक्षी ओरडताय. इथं नारळाचं झाड आहे, हे आंबा कलम केलेलं आहे, पण काय माहिती गवताचा फवारा मारला होता, त्या फवाऱ्यामुळं थोडंसं हे झालं काय माहिती. इकडं कोरफड आहे, इकडं पेरू आहे, या पेरूला पण फुलं आलेले आता.
तुम्हाला आमच्या दारापुढं पसारा दिसत असेल, पण नाही का खूप गवत आलं होतं आणि गवताचा फवारा मारला नाही का त्याच्यानंतर आता हे दर्शक सु हे झाले, नाहीतर इतका पसारा होता. कारण काय रानची वस्ती असल्यामुळे इचू काटाचा भेव असतं, त्याच्यामुळे हे आमच्या शेतातले सामान आहे, म्हणजे पाणी वगैरे द्यायला हे लागतं, पाईप लागतात. आणि पेरू तर काय अजून आलेले नाहीच आहे. थोडासा पसारा दिसत असेल आता ते सगळं वावरातलं निम्म अर्ध काढलेलं आहे, ऊस दिलेला आहे काढायला, पण मग ते लोक त्यांच्या सवडीने काढू राहिले, कारण पाऊस चालूच आहे सारखा. पावसाची सारखी भुरभुर चालूच आहे थोडी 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 तरी, त्याच्यामुळं काय ते आलेच नव्हते हे करायला, तोडायला. म्हणजे परवाच्या दिवशी आलते, काल नाही आले तोडायला. वातावरण तर खूप हे झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी बघत होते रस्त्याला आमचे कुत्रे बित्रे गेले का काय, पण नाही, कुत्रे रस्त्याला नाही गेलेले, कुठेतरी गेलेले वाटतं कुत्रे. तेच बघत होते मी, कुत्रे आहे का गेले कुठं. परत पाव. चला मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. बाय. आत्ताच मी दुकानावरून जाऊन आले. थोडंसं गरम पण होत आहे थोडंसं इकडं दारामध्ये, तुम्ही बघू शकता. वातावरण दिसते बघा पावसाचं. इकडे एक पक्षी बसेल. आमच्या जाऊबाईंनी आलं आणलेले लावायला, पण अजून खोललं नाही ते. अगं म्हटलं काहीतरी टाकावा म्हणून आले होते बाहेर.